चौकशीसाठी पोलीस रामराजे नाईक निंबाळकरांच्या घरी दाखल झालेत. ग्रामविकास मंत्री जयकुमार गोरेंच्या बदनामी प्रकरणी चौकशी केली जाते. समन्स बजावूनही निंबाळकर न आल्यानं पोलीस थेट घरी दाखल झालेत. ग्रामविकास मंत्री जयकुमार गोरे यांच्या बदनामी आणि खंडणी चौकशी प्रकरणात वडूज पोलीस माजी सभापती रामराजे नाईक निंबाळकर यांच्या निवासस्थानी चौकशीसाठी दाखल झालेत. जयकुमार गोरे यांच्यावर आरोप करणाऱ्या महिलेसोबत रामराजे नाईक निंबाळकर यांचे मोबाईलवर संभाषण झाल्याचं काही दिवसांपूर्वी उघड झालं होतं. त्यामुळे आता या चौकशी अंती नेमकं काय समोर येतं हे पाहणं अतिशय महत्त्वाचं ठरणार आहे. त्याबरोबरच या चौकशीनंतर पोलीस काय भूमिका घेतात याकडे देखील आपलं लक्ष असेल. मात्र तुर्तास एक मोठी अपडेट, चौकशीसाठी पोलीस हे रामराजे नाईक निंबाळकरांच्या घरी दाखल झालेले आहेत. रामराजे नाईक निंबाळकरांसह 11 जणांना या संदर्भातले समन्स हे बजावले गेलेत. त्यामुळे समन्स बजावून देखील निंबाळकर हे चौकशीसाठी दाखल न झाल्यानं आता पोलीस थेट रामराजे नाईक निंबाळकर यांच्या घरी दाखल झालेले आहेत. त्यांच्याकडून सध्या रामराजे नाईक निंबाळकर यांची चौकशी केली जाते. आता या चौकशीनंतर रामराजे नाईक निंबाळकर आपली भूमिका कशा पद्धतीनं मांडतात, त्याचबरोबर यापुढे कारवाई कशा पद्धतीनं होते हे देखील पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. जयकुमार गोरे यांच्या बदनामी प्रकरणात रामराजे नाईक निंबाळकरांवरती आरोप करण्यात आले होते आणि ज्या महिलेनं जयकुमार गोरेंवरती आरोप केले होते त्यांच्यासोबत रामराजे नाईक निंबाळकरांनी फोनवरून संभाषण केल्याचा आरोप त्यांच्यावर आहे. आता या सगळ्या प्रकरणाच्या पार्श्वभूमीवर रामराजे नाईक निंबाळकर यांना समन्स बजावूनही ते उपस्थित राहिले नव्हते. या संदर्भात अधिक माहिती घेऊयात आमचे प्रतिनिधी प्रकाश शिंदे यांच्याकडून. प्रकाश, चौकशीसाठी पोलीस आता रामराजे नाईक निंबाळकरांच्या घरी दाखल झालेत, काय अधिक अपडेट?
नक्कीच, ग्रामविकास मंत्री जयकुमार गोरे यांच्या खंडणी मागणाऱ्या महिलेला अटक केल्यानंतर या महिलेच्या संपर्कात असणारे जे राजकीय नेते आहेत त्यांच्यावर ते सध्या पोलिसांच्या रडारवर आहेत आणि यानुसार त्यांना काही दिवसापुरती वडूज पोलीस स्टेशनमध्ये उपस्थित राहण्याचं सुद्धा नोटीस आलं होतं. आणि आज सकाळी वडूज पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक आहेत सोनावणे साहेब हे रामराजे यांच्या घरी पोहोचलेले आहेत आणि अजून सुद्धा त्यांच्या घरात असल्याची माहिती मिळत आहे.
निश्चित प्रकाश, धन्यवाद आपण दिलेल्या या सविस्तर माहितीसाठी. त्यामुळे चौकशीसाठी आता पोलीस रामराजे नाईक निंबाळकर यांच्या निवासस्थानी दाखल झाले. यानंतर आता ही चौकशी कशा पद्धतीने पुढे जाते हे पाहणं अतिशय महत्त्वाचं ठरणार आहे.